बाई तुझं तरी भारीच आहे, रोज नवीन नवीन ठिकाणी फिरायला काय जातेस नवऱ्यासोबत, काय काय बाहेर खातेस काय, असे म्हणणारे ना बरेच जण आहेत. पण त्यांना मी एकच सांगू इच्छिते की काय होतं माहिती आहे का, चूल आणि मूल हे मलाही आहे, तुम्हाला जसं आहे ना तसं मलाही आहे. पण मी हे सगळं सांभाळून जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मस्तपैकी नवऱ्याबरोबर असं फिरायला जाते, मस्त मस्त मला ज्या आवडतात त्या गोष्टी खाते. तर आज आपण खाणार आहोत ते पण भाजलेलं आणि उकडलेलं कणीस. तसं मला भाजलेलं कणीस फारसं आवडत नाही, पण मिस्टरांना ते आवडतं, त्याच्यामुळं त्यांनी घेतलं भाजलेलं कणीस आणि मी घेणार आहे उकडलेलं कणीस गरमागरम. तर इकडे ना मावशीच्या गाड्यावरती आलो होतो. आता मी ना जयसिंगपूरला चालले होते. मग जाता वेळी ना मस्त अशी कणसं उकडत होती आणि त्याचा वास ना माझ्यापर्यंत पोचला आणि वास आल्या म्हटल्यावरती कणीस तर खाल्लंच पाहिजेत ना. तर इकडे मी कणीस खाण्यासाठी थांबले होते. मग म्हटलं चला, बरेच जण मला म्हणतातच ना तू सारखं सारखं फिरतेस, तुझं काय चैनीच आहे, तसं आमचं नाही, आम्हाला चूल आहे, मूल आहे, संसार आहे, त्याच्यामुळं आम्हाला कुठं जायला मिळत नाही. म्हणून म्हटलं ते पण त्याचं पण उत्तर देऊ. तर चूल मूल संसार सगळं सांभाळून मी खाते हा कणीस. आता रस्त्यावरती उभं राहून नवऱ्यानं चांगलं भरवलं भाजलेलं, पण मला का ते आवडलं नाही. माझं उकडलेलं कणीस आहे, त्याच्यातला मी एक घास पण माझ्या नवऱ्याला दिला नाही, कारण की संपेल ना म्हणून. तर आज मस्तपैकी म्हटलं तुम्हाला दाखवूया मी कुठे गेले होते, काय खाल्लं होतं, त्याच्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. लाकडं लावून मोठंच्या मोठं भांडं ठेवून, म्हणजे जवळपास ना पंचवीस तीस कणसं बसतील एवढं मोठं पातेलं होतं त्याच्यावरती. आणि त्याच्यातलं मस्तपैकी मी एक कणीस काढून घेतलं आणि गाडीवरती बसून निवांत खायचं चाललेलं आहे. कोणाकोणाला आवडतं उकडलेलं कणीस किंवा भाजलेलं कणीस मला कमेंट करून सांगा. मला तरी आवडतं उकडलेलं कणीस, भाजलेलं नाही, अजिबात नाही. तर तुम्ही कोणत्या गटामध्ये येताय? ए उकडलेलं कणीस, बी भाजलेलं कणीस, तुम्ही को कोणतं आवडतं ना, ए की बी कमेंट करून सांगा खरंच. हम्म.